मस्तपैकी आता आमची मस्ती चालू झालेली आहे. हे बघा, ही अशी मस्ती करतो आम्ही. हे बघ, लगे आले एक दोन, इकडे तीन, ही इथे एक आहे, एक त्या दोन. आता तू आपला सजावट चालू आहे थोडीफार, बघू शकता. हे भाईने मस्तपैकी लाईट लावली इकडे.
टाइमपास नाही करायचा.
आजच्या दिवशी पेटेल का बोलतोय? हा पेटला पेटला.
आणि डाव्या हाताने नाही कापायचा का उजव्या हाताने कापत असतं.
झोपायला झोपून घ्या, उद्या लवकर सकाळी उठायचं हंडी फोडायला. हे कृष्णा, तुझी राधा कुठे आहे? हा राधा कुठे आहे? ही राधा. हॅलो गाईज, anilsalvi यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. कृष्ण जन्माष्टमीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आता निघाले प्रत्येक संच्या घरी. नुसता सारखा सारखा फोन करतोय, कधी येशील कधी येशील. तर त्यांच्याकडे कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते घरातल्या घरात. दाखवतो तुम्हाला. गेल्या वर्षी सुद्धा ब्लॉग नसेल बघितला तर जाऊन बघा. तर निघालोय आता. आता वाजले सव्वा अकरा, पण बाराचा जन्म असतो कृष्णाचा, त्यामुळे लवकर चालू आहे. तयारी वगैरे कशी चालली ती तुम्हाला दाखवेन. आणि मग बघा आरती वगैरे होईल ते तुम्हाला बघायला भेटेलच. किती मस्ती करतोय आम्ही. सर्व लहान लहान पोरच आहेत आणि पोरी आहेत, त्या किती मस्ती करतात ते तुम्हाला बघायला भेटणार आहे. जाम म्हणजे जाम. आता म्हणजे आता पाऊण तासामध्ये काय काय होईल ते तुम्ही बघा फक्त. आता मला फक्त तिथं पोचून द्या. मी त्याला काय सांगितलं माहिती आहे का, मी गेलोय अलिबागला, सकाळी पण मला भेटला होता. तर असा सीन झाला का त्यांना शक खरंच नाही वाटत. तर बघू आता तिथे जाऊन आपण जाऊन शॉक देऊ. म्हणजे पोचलोय घराच्या पायऱ्यांवरच आहे, बघूया काय चाललंय. अजून माहीत नाही, काहीतरी सॉन्ग वगैरे प्ले केलेले आहेत. बघू त्यांची रिॲक्शन काय येते. बघू शकता पूर्ण तयारी चालू आहे. बघा सगळी तयारी चालू आहे, पण पोरं सगळे आतमध्ये इकडे मस्ती करतात. जोरदार तयारी चालू आहे सगळी.
आणि जल्दी आला, आणि जल्दी आला, आणि जल्दी आला.
मी बोललो ना तुम्हाला, हे अक्षरशः मस्ती करीत असतील.
अलिबागला गेले ना?
हो मग आलो ना अलिबागवरून.
मी बोललो होतो सेम तसाच झाला. खूप मस्ती करणार आहे. तू बारकीच पोर झाले. मस्तपैकी आता आमची मस्ती चालू झालेली आहे. हे बघा, ही अशी मस्ती करते आम्ही. हे बघा, लगे आले एक दोन, इकडे तीन, ही इथे एक आहे, एक त्या दोघे आतमध्ये आहेत. डेंजर एकदम, अक्षरशः अशी मस्ती करणार ना मला ब्लॉग पूर्ण काही बनवून देणार नाही.
हॅलो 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 गाईस, लाईक आणि सबस्क्राईब करा. लाईक सबस्क्राईब करा.
कोणाला?
Like and subscribe. Anil Salvi करा. तू anilsalvivlogs.
<laughs> लवकर जाऊन लाईक सबस्क्राईब करा.
हा
लवकरच आपले दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण होणार ना पृथ्वी?
हा हा.
तर काय बोलशील सबस्क्रायबरला आपल्या?
आणि कमेंट मध्ये टाका जय कृष्ण.
लड्डू गोपाल. <laughs> यो लड्डू गोपाल. <laughs> याला बांधून ठेवू, याला बांधून ठेवू, असा असा बांधून ठेवू.
ठेवू का? मी लाडू बनवायला स्टार्ट केले.
<laughs>
लाडू बनवायला स्टार्ट केले.
हा बनवू दे ना लाडू, आपण बनवू ना, सांगतो ना तुला.
नाही, ते तिथे बघते.
<laughs>
तिथे तिथे तिथे. आज तुला पण घे ब्लॉग मध्ये.
तर मस्तपैकी इथं चालू आहे आता. तू जरा बाजू आता तू. आपला सजावट चालू आहे थोडीफार, बघू शकता. हे भाईने मस्तपैकी लाईट लावली इकडे, अजून चाललंय.
ताई फरक झाला.
आणि इकडे मस्तपैकी लाडू करायला घेतल्यात लाडू.
नाही ना तर पाणी पाणी व्हायचं.
<laughs>
मम्मी तू परत
हे हे गरम आहे, मस्ती करू नका. आणि नंतर बनव तू, पहिला ते टाकू दे. गुलाचं पाणी आहे ना, मस्तपैकी गुळाचं पाणी
जरा थंड होऊ.
बनव. <laughs>
मम्मी ते ना
आम- आमची सारा गडा लाडू बनवत आहे.
तू बनवूच नको, तू बाजूलाच राहा.
बनवते.
नको नको. आता इथं ना छप्पन भोग ठेवलेले आहेत, म्हणजे प्रत्येक बर्फी वगैरे ठेवले. याला छप्पन म्हणजे किती विचारलं, किती छप्पन म्हणजे किती,
मला नाही भाई.
छप्पन म्हणजे किती ते ना माहिती. तो सांगतो हिंदीमध्ये किती ते, मग तू सांग ना मराठीमध्ये. मराठीमध्ये सांगितलं तर छप्पन भोग म्हणजे किती तू सांग.
मी नाही, मला नाही सांग.
चल इंग्लिशमध्ये सांग किती असतात.
नाही नाही सांगायचं मला.
इंग्लिशमध्ये सांग.
हॅलो.
ए छप्पन भोग म्हणजे किती असतं इंग्लिशमध्ये सांग.
फिफ्टी सिक्स असतात.
आता तू विचारून आला म्हणून फिफ्टी सिक्स. तू बोल.
नाही नाही, समोसा घ्यायला
नाही नाही समोसा नाही, तू विचारून आलास काय?
नाही.
विचारून आला का नाही? किती आहेत ते?
Fifty six fifty six fifty six.
तू तू उलटा फिफ्टी टू. तू विचारून आला म्हणून फिफ्टी सिक्स बोलला. नाही, विचारून आलास तू. हो, विचारला विचारला. Not to म्हणजे किती? One not to.
One zero two.
हा, मराठीमध्ये सांग.
एकशे दोन.
आता तू बोलली म्हणून यांना माहित नव्हता, हिला विचारलेला मी. <laughs> नो, हिला नव्हता माहिती. हलू हलू हलू, हलवा हलवा हलवा, इकडे बघा इकडे. दोघ. फायनली आता आरतीचा टाइम झालेला आहे, बारा वाजलेले आहेत मस्तपैकी.
वहिनी तो आरती करतो, वहिनी आरती करतो तो.
हे बघ आता हा हा आरती घे, तू घेतो आधी.
मग त्यालाच घ्यायला लागेल ना. ठीक आहे.
<laughs> मस्त असा हंडी बनवले केकाची. केक केक बघ बघ बघ.
वहिनी पकडा. आरती करतो तो आधी.
<laughs>
टाइमपास नाही करायचा.
आजच्या दिवशी पेटल का पृथ्वी?
आजच्या दिवशी पेटेल का बोलतोय? हा पेटला पेटला.
नशीब पेटला नाही तर आता उद्या.
<laughs>
चल चल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती करंजाई माते की सुख करता दुःख
मोरया मोरया जय. करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सावन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव घरा तुझ गौरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ नारी पंचानन मोहन वाचकारी, षटकोटीचे ब्रीद वाचे उच्चारी, लघु तिलक रामदास अंतर निवावे दिन उद्धारी करता. देव जय देव पांडुरंगा, रखमाई वल्लभ वराईच्या वराईच्या वल्लभ भावे जुलगा. जय देव जय वाई ते तू भक्ता लावे लावशी नवलाई. जय देवी जय देवी महिषासुर कुंवरी सर बोलते तारक संजीवनी. कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे हरे.
हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे. अरे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया, जय मल्हार येलकोट,
गणपती बाप्पा मंगलमूर्ती एलकोट एलकोट सदानंदाचा सदा सर्वदा योग की
जय कन्हैया लाल की
हाती घोडा पालकी
जय, कन्हैया लाल की.
किती शहाणा माझा पोऱ्या.
काप काप.
आणि डाव्या हाताने नाही कापायचा का उजव्या हाताने कापत असत.
राधा पण केक खातात, राधा पण केक खातात.
तिकडून सर्व आटपलं आणि इकडे आता आम्ही आलो डान्स करायला. म्हणजे या पोरी डान्स करताय बघा. यांचं बघा काय झालंय. हे आविकाला बेड बनवलाय मस्तपैकी, त्याचा फायदा घेताना.
आम्ही चाललो झोपायला. जा ना. जा. ओय, उठा ना लवकर.
<laughs> हो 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 हो, नक्कीच नक्कीच तू डान्सर होणार.
तुम्हाला पण आता डान्स सुचले का?
हो मग.
अरे हो, सकाळपासून झोपलेलो ना.
हो ना.
हो ना, सारा बरोबर ना.
आई राधा बावरी.
वा वा वा, एक नंबर, एक नंबर, एक नंबर, वा एक नंबर, मस्त डान्स चालू आहे. कंटिन्यू करा. ए तुम्ही पण नाचा तिघ जण.
बस
नशीब बंद नाही केला त्यांनी.
बस.
त्यांचा डान्स संपलेला आहे. फक्त हे ना इकडे मोबाईल मध्ये लावलंय आणि तेच
हो गाईस,
हाय.
बघतात आणि प्रॅक्टिस करतात. भारी वाटलं.
हो गाईस, बघा मोबाईल पण चांगला आहे.
हा मग टिल्लू कुठे आहे? टिल्लू
टिल्लू तर दाढ काढले ना म्हणून तो झोपले ना पृथ्वी.
वरती पृथ्वी झोपलाय. वरती पृथ्वी झोपलाय.
एक डान्सर, दोन, तीन, चार आणि तिघ मस्त मजा बघतात त्यांची. झोपायला झोपून घ्या, उद्या लवकर सकाळी उठायचं हंडी फोडायला.
तो गाईस उद्या पृथ्वी कृष्ण बनणार आहे.
हे कृष्णा, तुझी राधा कुठे आहे? हा राधा कुठे आहे? ही राधा?
हे सगळं राहतच आहे.
हा पॉइंट आहे, पॉइंट आहे बाई.
सगळ्या राधा तुम्ही?
मग
एक कृष्णाच्या एवढ्या राधा होत्या,
बनी हा
तो राधा बोलला.
मग बनीच असतो ना राधा.
राधा बहिणीच नव्हती ते.
अरे नव्हती माहिती आहे, पण आम्ही बनू.
राधा बहीण नव्हती त्याची.
तस्वी भोईर, ए तस्वी भोईर.
समज में आया.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अरे हो ना थोडं.
कोणाचा
आज आम्ही झोपणार नाही, आज जागरण आहे.
जागरण आहे?
हा.
कोणाचा?
आमचं एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात जणांचा.
So hi guys.
कसला जागरण आहे?
हंड्रेड.
गणपतीचा? ठीक आहे, चांगली गोष्ट आहे.
हंड्रेड झालं पाहिजे. हंड्रेड लाईक आले पाहिजे.
किती
हंड्रेड hundred.
Guys, guys, जय महाराष्ट्र.
करा कष्ट वा नष्ट.
गाईज, सबस्क्राईब करा आणि सगळ्या करा.
किती वेळा किती वेळा?
दहा हजार.
अरे एकदा सबस्क्रायबर होता, एक एक चॅनलवरून एकदा सबस्क्रायबर होता.
हंड्रेड करोड.
किती किती झिरो असतात त्याला?
हंड्रेड करोड. आणि पाच वेळा लाईक करा.
किती झिरो असतात? शंभरवर किती झिरो असतात?
दोन.
पाचशेवर पाचशेवर हजारवर दोन हजारवर पाच हजारवर
दोन. तीन. तीन. तीन.
सहा हजारवर सहा हजार दहा हजारवर
पाच तीन. पाच. चार.
किती? पाच बोललास तो.
चार चार चार.
लाखावर लाखावर दहा लाखावर
पाच. अकरा. सहा.
सहा.
तुला बरोबर माहिती आहे. ती अकरा बोलली, ती ती लई मोठी अमाऊंट झाली अकरा. एकोणसत्तर म्हणजे किती? <laughs> आता सिंपल क्वेश्चन विचारला, सांग. हा, दोन हजार.
एकोणसत्तर, sixty nine sixty nine sixty nine.
हा, त्याला विचार किती एकोणसत्तर?
एकोणसत्तर म्हणजे किती रे? एकोणसत्तर ए, एकोणसत्तर म्हणजे किती?
दोन हजार, दोन हजार.
Sixty nine sixty nine.
पडल पडल पडल, लागेल लागेल. Okay done, thank you. मस्तपैकी शूट करून झालेला आपला. आता निघालो घरी जायला. जाम मस्ती केली आम्ही, पण काही मस्ती अशी <coughs> शूट नाही केली. आता घरातून पण फोन यायला लागलं. वाजलं दीड रात्रीचा आणि पाऊस पण जोरात आले पूर्ण, जाम डेंजर. आणि उद्या पण ऑर्डर लागलेले आहेत, काय करणार शूटचे. उद्या सकाळी पण दहा वाजता खार्डीला जायचं आहे, काहीतरी welcome ceremony आहे. आणि नंतर दो उद्या दोन्ही welcome ceremony आहेत, एक तीन वाजता आहे, एक दहा वाजता. आणि त्याच्यामध्ये आपल्याला हंडीचा शूट करायचा आहे. बघूया कसा काय होतं तर. चला आता रात्री बघा कोण आहे, सामसूम झाले पूर्ण कालोख. मी एकटाच फिरतोय रस्त्यावर. जाऊ ब्लॉग किती झाले बघूया, नाहीतर मग मस्तपैकी कालचा ब्लॉग मी आज कंटिन्यू करतोय, म्हणजे एंड करायसाठी. तर जन्माष्टमीचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल, आमची मजा मस्ती आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.